नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपला शिलाईचा याचा कशाचा नसून मी तुम्हाला कात्रीचा रिव्ह्यू दाखवणार आहे, कारण ही कात्री मी ॲमेझॉनवरून परचेस केलेली आहे. तर ही पार्सल मला कालच रिसीव्ह झालेलं आहे. मी तर तुम्हाला ही खोलून दाखवते, मी कितीला घेतली, कुठल्या याची आहे आणि कशी आहे ती मी तुम्हाला आता दाखवते. ही पूर्ण बबल रॅपमध्ये पूर्ण रॅप होऊन एकदम व्यवस्थित पॅकिंग होती याची. हे बघा, याच्या अशा प्रकारे याची पॅकिंग आहे. हा बॉक्स आहे आणि बघा अशा प्रकारे आपल्याला कात्री रिसीव्ह झालेली आहे. त्याच्याबरोबर हा टेप पण आपल्याला भेटलेला आहे. तर टेप साईडला ठेवूया. आणि हे बघा अशा प्रकारची कात्री आहे. कात्रीला पण वरती आपल्या पुढं नोकला अशा प्रकारे कव्हर दिलेला आहे. आणि ही बघा ज्युपिटरची ही कात्री आहे आणि 10 नंबरची कात्री आहे. याच्या अगोदर पण मी एक कात्री घेतलेली होती, ती 9 नंबरची होती आणि ती पण खूप मस्त होती, खूप छान होती. अजूनही आहे, मी तीच यूज करते. तर ही पहिली जी मी कात्री घेतलेली होती ती फ्लेक्सनची होती आणि 9 नंबरची होती. ही एक आहे आणि आता मी अजून एक रिसीव्ह केलेली आहे आताच ॲमेझॉनवरून. तर ही ज्युपिटरची घेतलेली आहे. तर ही कात्री मी अगोदरच खोललेली आहे, पण खूप छान आणि खूप एकदम म्हणजे धार याला एकदम खूप मस्त आहे, एकदम शार्प आहे आणि कटिंग पण खूप छान होते. जर तुम्हाला ही कात्री घ्यायची असेल तर तुम्ही ॲमेझॉनवरून नक्कीच घेऊ शकता आणि खूप म्हणजे आपल्याला बजेट फ्रेंडली आहे, असं नाही की जास्त महाग वगैरे आहे. याच्यात तर 8, 9, 10 अशा साईज आहेत छोट्या मोठ्या. तर तुम्हाला जी हवी असेल त्या साईजनुसार आपण घेऊ शकतो. 8 नंबरची, 9 नंबरची, 10 नंबरची, 11 नंबरची पण असते, 12 नंबरची असते. तरी पहिली माझी 9 नंबरची होती, जरा छोटी होती म्हणून मी आता ही 10 नंबरची घेतलेली आहे. 8 नंबरची, 9 नंबरची पण ओके आहे जर तुम्हाला घ्यायची असेल तर. ही बघा अशा प्रकारे आहे. आणि या कात्रीची प्राईस आहे 399 रुपीजला आहे, पण यात तुम्हाला 20 रुपये डिस्काउंट भेटलं होतं. तर 20 रुपये डिस्काउंट करून म्हणजे भेटलं होतं, तर तेवढीची कात्री आहे. तुम्हाला हा रिव्ह्यू कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवर subscribe करा, कारण मी आताच नवीन चॅनल ओपन केलेला आहे. आणि माझ्या चॅनलला व्हिडिओला चांगलं सपोर्ट करा आणि आपले सबस्क्रायबर एकदम पटापट वाढवा आणि सपोर्ट करा प्लीज. Thank you. तर ही कात्री आहे ज्युपिटरची FJND Jupiter large and share आणि क्वालिटी अपग्रेड म्हणजे A25 असा नंबर आहे याचा. आणि इथे बघू शकता अशा प्रकारे आपली कात्री आहे.